नमस्कार, बातमी आहे पुण्यातून. पुण्यातून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. पुण्याच्या पिंपरी चिंचवडमध्ये एका लिफ्टमध्ये अकरा वर्षाच्या मुलाचं गुदमरून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना समोर येत आहे. पिंपरी चिंचवडच्या चोवीस वाडीमध्ये दसऱ्याच्या दिवशी एक धक्कादायक घटना घडली. येथे लिफ्टच्या एका भीषण अपघातात अकरा वर्षीय मुलाचा मृत्यू झाला. हा मुलगा इमारतीच्या तिसऱ्या आणि चौथ्या मजल्याच्या मध्येच लिफ्टमध्ये अडकला होता. मुलगा तब्बल तीन तासाहून अधिक काळ लिफ्टमध्ये अडकून होता. त्याचे दोन्ही पाय तिसऱ्या मजल्यावर होते, तर लिफ्ट वरच्या दिशेने जात असल्याची माहिती मिळाली आहे. या दुर्दैवी घटनेसंदर्भात मिळालेल्या माहितीनुसार ही घटना गुरुवारी संध्याकाळी उघडकीस आली. ऐन दसऱ्याच्या दिवशी घडलेल्या या दुर्दैवी घटनेमुळे परिसरात शोककळा पसरली होती. अमेय फडतरे, वय अकरा, राहणार रामस्मृती हाऊसिंग सोसायटी, चोवीसवाडी असे मृत मुलाचे नाव आहे. या प्रकरणी दिघी पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. दिघी पोलीस ठाण्याचे प्रभारी वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद वाघ यांनी या संदर्भात माहिती दिली. अग्निशमन दलाच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार त्यांना सायंकाळी पाच वाजता या घटनेसंदर्भात माहिती मिळाली. मात्र सोसायटीतील रहिवाशांच्या म्हणण्यानुसार तो मुलगा दुपारी तीन वाजल्यापासून लिफ्टमध्ये अडकला होता, पण कोणाच्याही हे लक्षात आले नाही. सदर घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या पथकाने तत्काळ धाव घेतली आणि लिफ्ट उघडून मुलाला बाहेर काढले. दरम्यान त्या मुलाची तब्येत नाजूक असल्याने त्याला तातडीने जवळच्या के के रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. येथे डॉक्टरांनी त्याच्यावर उपचार सुरू केले, पण काही वेळाने डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. या घटनेमुळे चोवीसवाडी परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. तसेच पोलीसही या घटनेचा संपूर्ण तपास करत आहेत.